सोयाबीन आणि डाळींचा जिल्हा म्हणून लातूर जिल्ह्याची ओळख आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यात डाळमिल मोठ्या प्रमाणात आहेत. भारनियमन आणि वाढत्या वीज दरामुळे डाळमिलचा उत्पादन खर्च वाढलाय. त्यामुळे प्रक्रिया उद्योजकांना वीज बिलात बचत आवश्यक झाली आहे. त्यामुळेच रतन बिदादा यांनी डाळमिल व्यवसाय फायदेशीर करण्यासाठी सौर ऊर्जेचा वापर केलाय. सौर ऊर्जेमुळे 15 लाख रुपयांच्या वीज बिलात बचत होतीये.
लातूर जिल्हा हा सोयाबीन आणि डाळी उत्पादक जिल्हा आहे. डाळी मोठ्या प्रमाणात पिकत असल्यानं लातूर जिल्ह्यामध्ये डाळ मिलचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे. रतन बिदादाही गेल्या 16 वर्षांपासून डाळ मिलच्या व्यवसायात आहेत. डाळीवर प्रक्रिया करणारे 7 युनिट त्यांनी उभारलेत. या 7 युनिटपैकी सीताराम डाळमिलमध्ये उत्पादन खर्चापेक्षा जास्त विजेचा खर्च वाढला होता. त्यामुळं प्रकल्पाच्या नफ्याचं गणित बिघडलं. खर्च जास्त होत असल्यानं युनिट तोट्यात जाण्याची शक्यता होती. त्यामुळं त्यांनी वीज बचतीसाठी काय उपाययोजना करता येतील याचा विचार सुरू केला.
मी मागच्या 16 वर्षापासून डाळमिल या व्यवसायामध्ये आहे. डाळमिल म्हणजे जेवढे काही पल्सेस येतात त्यावरती प्रक्रिया करून डाळ बनवण्याचा आमचा उद्योग आहे. साधारणतः 7 युनिट आमचे आहेत इथं औसा आणि लातूर MIDCमध्ये. पर डे 2500 क्विंटल कॅपॅसिटी आहे. आणि त्याच्यापैकी एक जे सगळ्यात जास्त युनिट सीताराम डाळमिल म्हणून आहे, जिथे लाईटीचा खर्च हा प्रचंड मोठा होता, साधारणतः 7 ते 10% प्रोडक्शनच्या कॉस्टच्या तो त्यासाठी होता. मग तिथं हेवी कन्झम्पशन यायला लागली, खूप कॉस्ट व्हायला लागली तिथे. म्हणून या दृष्टीनं पर्यायाचा विचार सुरू झाला की इथे बचत करता येणं शक्य आहे, इथं बचत करता येणं शक्य आहे, तर ती कशी बचत करता येईल याचा पर्यायाचा विचार करणं सुरू झालं.
वीज बचतीचा विचार सुरू असतानाच त्यांना महावितरणच्या सोलार नेट मीटरिंगची माहिती मिळाली. त्यानंतर बिदादा यांनी सोलार ऊर्जेचा अभ्यास सुरू केला. प्रकल्पांना भेटी दिल्या, तसंच तज्ज्ञांकडूनही माहिती मिळवली. त्यानंतर त्यांनी आपल्या युनिटमध्ये सोलार पॅनलमार्फत वीज निर्मिती करण्याचा निर्णय घेतला.
नेट मीटरिंग ही अशी गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे जिथे तुमच्या उद्योगावरती, प्रिमायसेसवरती तुम्ही सोलार पॅनलिंग बसवायचं आहे आणि जेवढं काही जनरेशन होईल ते तुम्हाला इनहाऊस कन्झम्पशन करायचं आहे आणि जे शिल्लक राहील ते तुम्ही ग्रीडमध्ये म्हणजे MSEBला विकत देऊ शकता. त्याची काही पॉलिसी ठरलेली आहे की त्याचे काय दराने पैसे वापस होतील काय नाही, आणि ते आपल्या प्रोडक्शन कॉस्टला बेनिफिशियल वाटलं म्हणून त्या नेट मीटरिंगमध्ये जाण्याचा निर्णय घेण्यात आला. थोडेसे हिच म्हणजे as per as red tapism धरून, म्हणजे त्यांच्या निर्णय घेण्याच्या पद्धतीला वेळ लागलेला धरून नेट मीटरिंग बेनिफिशियल ठरलं.
बिदादा यांनी त्यांच्या डाळमिलच्या पत्र्यावरच 6 महिन्यांपूर्वी सोलारचं पॅनल लावलंय. 50 केव्हीचं सोलार युनिट त्यांनी उभारलंय. या पॅनलच्या माध्यमातून दररोज 250 ते 300 युनिटची वीज निर्मिती होतीये. या वीज निर्मितीमुळे वीज बिलात दरवर्षी 15 लाख रुपयांची बचत होतीये. एकूण 2.5 वर्षामध्ये त्यांनी गुंतवलेले 15 लाख रुपयांची परतफेड होणार आहे. पुढील 25 वर्षात त्यांना वीज बिलासाठी एकही रुपया द्यावा लागणार नाहीये.
आता 42 ते 42.5 लाख रुपयाची गुंतवणूक या प्रोजेक्टसाठी झाली. 50 किलोवॅटची कपॅसिटी त्याची इन्स्टॉल झाली. आमच्याच फॅक्टरी म्हणजे आमच्याच कारखान्याच्या छतावरती तो बसवण्यात आला प्रोजेक्ट. 50 किलोवॅट त्याची कपॅसिटी आहे आणि साधारणतः 250 ते 300 युनिट दररोज त्यामधून निर्मित होत आहेत. आणि सुट्टीचा दिवस ज्या दिवशी असेल त्या दिवशी आम्हाला तो सरप्लस बेनिफिट मिळतो. दर मार्च एंडला त्याचा हिशोब येऊन साधारणतः 15 लाख रुपये वर्षाची बचत होते. 2.5 वर्षामध्ये जेवढी काही गुंतवणूक केली होती ती परत होईल आणि साधारणतः 25 वर्ष त्याचं आयुष्य कन्सिडर करून 3 कोटी 30 लाख रुपये 25 वर्षामध्ये त्याद्वारे कमाई होईल. हा डबल बेनिफिट असेल. म्हणजे आमची प्रोडक्शनची कॉस्ट तर कमी झालीच आहे 7% आणि ते नेट मीटरिंगची व्यवस्था करून 20 वर्षामध्ये 3.30 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू त्यामार्फत जनरेट होईल.
Maharashtra हे कृषी अर्थव्यवस्थेवर आधारित राज्य आहे. ग्रामीण भागात प्रक्रिया उद्योग उभारल्यास मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे प्रक्रिया उद्योग उभारताना शेतकऱ्यांनी सौर ऊर्जेचा वापर करावा असं आवाहन बिदादा यांनी दिलंय. सौर ऊर्जेमुळे उत्पादन खर्चात बचत होत असल्यानं व्यवसाय फायदेशीर होऊ शकतो.
उद्योगावर खूप साऱ्या जणांचा रोजगार अवलंबून आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची ही लाईट जी आहे त्याचा सोर्स आम्ही इन हाऊस सुरक्षित करून घेतला आहे आता मग पुढच्या 20-25 वर्षासाठी. तर माझी सगळ्या माझ्या इंडस्ट्रियलिस्ट मित्रांना, शेतकऱ्यांना, उद्योजकांना अशी विनंती राहील की ह्या नेट मीटरिंगचा बेनिफिट आपण घ्यावा. त्याच्यामध्ये जी गुंतवणूक करणं शक्य आहे ती गुंतवणूक करून आपला कारखाना हा लाईटीच्या बाबतीत स्वयंपूर्ण करून घ्यावा आता आणि इथून पुढे 20-22 वर्षासाठी. यामध्ये सगळ्यांचा हेतू साध्य होईल, विन विन सिच्युएशन क्रिएट होईल. तुमचा कारखाना स्वावलंबी होईल लाईटीच्या बाबतीत, तुमचं रेव्हेन्यू वाढेल, कारखान्याचा कमाईचा स्रोत वाढेल आणखीन एक, तुमची सोशल रिस्पॉन्सिबिलिटी जी आहे म्हणजे भारनियमन मुक्त राष्ट्रनिर्मिती याच्यामध्ये खूप मोठा तुमचा सहभाग होईल. तुमच्या कामगारांना इतरत्र रोजगार म्हणा किंवा कारखाना बंद व्हायला लागला आहे किंवा लाईट नाही आहे म्हणून जो एक रिलेटिव्ह अनएम्प्लॉयमेंट जनरेट होतं ते रिलेटिव्ह अनएम्प्लॉयमेंट जनरेट होणार नाही. आणि मॅक्सिमम युटिलायझेशन ऑफ रिसोर्सेस म्हणजे ऊन हे नॅचरल रिसोर्स आहे, त्याचं एक्सप्लॉयटेशन तुम्ही सोलार पॅनलिंगमध्ये करताय तर ते खूप मोठा उद्देश साधला जाईल.
भारनियमनामुळं आजही ग्रामीण भागात फक्त 12 तास वीज मिळते. त्यामुळं ग्रामीण भागातील उद्योगांनी सौर ऊर्जेचा वापर करणं गरजेचं आहे. तसंच या सौर ऊर्जेच्या सिस्टमला राज्य सरकारनं प्रोत्साहन देण्याची गरज आहे.
आज घडीला 4500 मेगावॅटची तूट आहे Maharashtra मध्ये. ते जर भरून काढण्यासाठी उद्योजकांनी पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे. पुढाकार घेत असताना Solar Energy हे जे नॅचरल एनर्जी जे वस्तू आहे त्याप्रमाणे जर आपण जर ते प्रमोट जर केलेलं आहे केलं तर आज Maharashtra ची जी तूट आहे ते भरून काढण्यास खूप मदत होईल. आपण Maharashtra ची तूट भरून काढण्यासाठी जे सोलारसाठी जे नियम करण्याची जी गरज आहे ते सरकारने अशा पद्धतीने करायला पाहिजे. जे प्रक्रिया युनिट जे आहेत Maharashtra मध्ये, ज्याचं परवानगी जे ज्यावेळेस सरकार देते त्यावेळेस त्यांनी ते सक्तीचं करणं गरजेचं आहे. सक्ती केल्यामुळे एकतर उद्योगधंद्यासाठी जे वीज लागणार ते स्वतः त्याचं पुरवठा करण्यापेक्षा त्याच्या स्वतःहून ते त्याचं उत्पादन करतील व त्यासाठी सगळ्यांसाठी ते फायदेशीर होईल. आणि जर पाहिलं, जर Maharashtra शासन जर सक्ती करत असेल तर त्या गोष्टीसोबत आज जर उद्योगधंदे जर उभा करायचा असेल तर खूप काही इन्व्हेस्टमेंट होते. ते इन्व्हेस्टमेंट जर भरून जर काढायचे असेल तर काही सबसिडी देणेसुद्धा गरजेचं आहे.
लातूर आणि परिसरामध्ये डाळ आणि सोयाबीन प्रक्रिया उद्योगांची संख्या मोठी आहे. या प्रक्रिया उद्योगात एकूण टर्नओव्हरच्या 15 ते 20% खर्च विजेवर होतोय. त्यामुळं अनेक प्रक्रिया उद्योगांना आर्थिक फटका बसतोय. बिदादा यांनी 50 केव्हीचं सोलार सिस्टमचा वापर केल्यानंच त्यांच्या उत्पादन खर्चात बचत झाली आहे.
या इंडस्ट्रीवर rooftop solar power project install केला आणि कमिशन केलं, तर त्यानंतर त्यांचा हा खर्च केवळ 4 ते 5 हजार रुपये जे मिनिमम चार्जेस लागतात तेवढंच येत आहे. आणि गेल्या 6 महिन्यापासून त्यांचा विजेचा बिल एकदम कंट्रोलमध्ये आलेलं असल्यामुळं आपण जर असं पाहिलं तर वर्षभरात जवळजवळ 10 ते 12 लाख रुपये त्यांचे विजेच्या बिलापोटी वाचणार आहेत. नेट प्रिंटिंगद्वारे सोलार प्रोजेक्ट सुरू केला आणि त्यांचा दरमहा सध्या 70,000 ते 80,000, 90,000 असा फायदा होत आहे. तर मला असं वाटतं की आपल्या परिसरात जेवढे देखील हे प्रक्रिया करणारे उद्योग आहेत, जे डाळमिल आहेत, ऑइल मिल्स आहेत, त्यांनी जर आपल्या अवेलेबल शेडवरच जर हा प्रोजेक्ट लावला, त्याची जागा देखील ती वापरात येईल आणि त्यांचं विजेवरचा खर्च देखील फार कमी होईल आणि ते विजेबाबतीत एक स्वयंपूर्ण होतील.
हवामान बदलाच्या संकटामुळं जगभरात सौर ऊर्जेला मोठं प्रोत्साहन देण्यात येत आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सौर ऊर्जा निर्मितीला प्राधान्य दिलंय. त्यामुळं जास्तीत जास्त नागरिक आणि उद्योजकांनी सौर ऊर्जेचा वापर करणं गरजेचं आहे. दीपक क्षीरसागरसह bureau report, Saam TV, Latur.